नमस्कार मंडळी, होममेड बाय मेघाच किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी कॉर्न पालक आणि रोटी ची रेसिपी दाखवणार आहे. चला तर मग कसं करायचं ते बघूया. प्रथम आपण रोटीच तयार करून घेऊया. त्यासाठी मी 4 वाटी मैदा घेतलेला आहे, एक लहान वाटी दही घेतलेला आहे, 1 चमचा मीठ घेतलेला आहे, 1 चमचा साखर घेतलेली आहे आणि 1 चमचा खायचा सोडा घेतलेला आहे. खायचा सोडा घालायचा नसेल तर बेकिंग सोडा घालू शकताय. आणि हे सर्व एकत्र करून मळून घ्यायचं आहे. पाणी थोडं थोडं घेऊन मळायचं आहे, पाणी जास्त लागत नाही, तुम्हाला कसं लागेल तसं मळा. आणि हे पीठ मळताना आपण चपातीचं कसं मळतोय का नाही तसं लई सैल पण मळायचं नाही आणि लई घट्ट पण मळायचं नाही, मध्यम मळून ठेवायचं हे. आणि थोडा नंतर ना तेलाचा हात घेऊन ते थोडं एक अर्धा पाऊण तास झाकून ठेवायचं. जेवढा वेळ तुम्ही झाकून ठेवशील का नाही तेवढा वेळ रोटी छान होणार. तर चला आपण कॉर्न पालकच्या रेसिपीकडे वळूया. त्यासाठी पालकची एक जोडी घेतलेली आहे, ती गरम पाण्यात मी शिजवून घेतलेली आहे. आणि 2 टोमॅटो घेऊन ते शिजवून घेतलेलं आहे. पालक एक 10 मिनटं पाण्यात ठेवायचा, जास्त वेळ ठेवायचा नाही, नाहीतर कलर चेंज होतो. नंतर ना 10-12 मी काजू घेतलेले आहेत, ते बारीक करून घेतलेले आहेत. 10-12 लसूण पाकळ्या, एक इंच आल्याचा तुकडा तेही मी बारीक करून घेतलेला आहे. मिरच्या 10-12 घेतलेल्या आहेत, तेही बारीक करून घेतलेले आहेत. परत आपण शिजवलेला जो पालक आहे ना त्याचीही पेस्ट केली. नंतर टॅमॅटोची पेस्ट केली. कॉर्न एक 10 मिनिटच मी शिजवून घेतलेला आहे. आणि नंतर ना मग आपण रेसिपीकडे येऊया. 4 चमचे कढईत तेल घेतलेलं आहे, त्यात थोडे जिरे घातलेले आहेत. नंतर ना आपण जो ठेचा केलता ना तो घातलेला आहे. तो तेल सुटूस्तवर परतून घ्यायचा आहे. नंतर ना आलं लसूण पेस्ट पण घालायची आहे, तेही तेल सुटूस्तवर परतून घ्यायचे आहे. आणि चांगलं ते भाजलं ना, त्याला तेल सुटलं ना मग आपण टॅमॅटोची प्युरी घालायची आहे. टॅमॅटोच्या प्युरीला पण तेल सुटूस्तवर आपण परतून घ्यायचं आहे. आणि ती टॅमॅटोची प्युरी मी आधी पालक टाकून नंतर ना टॅमॅटो घातलेली, त्यामुळे त्याचा कलर ग्रीन आलेला आहे. आणि पालकची पेस्ट पण आपण तेल सुटूस्तवर भाजून घ्यायची आहे. त्यात नंतर ना काजूची पेस्ट घालायची आहे, तेही तेल सुटूस्तवर भाजायचं आहे. त्याला थोडं तेल सुटलं ना आपण त्यात कॉर्न घालून घ्यायचे आहेत आणि तेही तेल सुटूस्तवर परतून घ्यायचं. नंतर ना थोडं पाणी घालायचं आणि पाण्याची कन्सिस्टन्सी आपल्याला पाहिजे तेवढी ठेवायची. थोडं मीठ घालायचं आणि वरून खिसून थोडं पनीर घालायचं. त्यात मी थोडे पनीरचे तुकडेही घातलेले आहेत. आणि भाजी शिजल्यानंतर ना आपण ती साईडला घ्यायची आहे. नंतर ना आपण रोट्याकडे जाऊया. रोट्या करण्यासाठी मी चपातीचा गोळा घेतो ना तेवढा घेतलेला आहे आणि ते थोडं पीठ लावून ते लाटलेलं आहे. लाटताना पण चपाती एवढं पण पातळ लाटायचं नाही आणि जास्त जड पण लाटायचं नाही, मध्यम लाटायचं. आणि त्याच्यावर थोडा पाण्याचा हात घेऊन पाणी लावून का नाही ते तव्यावर घालायचं. तवा आपण हा म्हणजे जो दांडायचा असतो ना तो घ्या, माझ्याकडे नव्हता म्हणून मी तसाच घेतलाय, कारण भाजताना व्यवस्थित भाजता येते. आणि तव्यावर पाणी लावून हे करायचं, नंतर ना हातानं थोडं दाबून घ्यायचं आणि थोडी कोथिंबीर वरून लावायची. आणि ते भाजत आलं ना त्याला असं हे बबल्स येतात, बबल्स यायला लागलं ना तर आपण ते चिमट्यानं तवा धरायचा किंवा आपला हँडल असला तर त्यानं सुद्धा धरून बघू शकताय बबल्स यायला लागल्यात. आणि तवा असा वाकडा करून का नाही वरची बाजूही ती भाजून घ्यायची आहे चांगली. आणि तुम्ही बघू शकताय जशा भट्टीत रोट्या आपण हॉटेलमध्ये खातोय ना सेम तशाच झालेल्या आहेत. आणि आपली भाजी रेस्टॉरंट स्टाईल झालेली आहे. भाजी खरंच अशी छान लागते. आणि रोट्या आणि भाजी कशी झाली सांगा, कमेंट करून सांगा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.